काहीतरी आमच्या मावशी गमती गमती करते तिकडं. फोटो काढले तर आपण नंबर आहे. आणि ह्या मावशी सोनपेठ मध्ये येऊन थांबलो होतो आपण चौकात. घे तूच तूच उचल तूच उचल. तर जेवण झालेत, निघाला बाजूला बाहेर. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करतो आपल्या घरामधूनच. तर इकडं अण्णा भाऊ आलेत. अण्णा अण्णाच्या मागं लय घरचे का. <laughs> तर अण्णा आलेत कॅन्डा घेऊन. अण्णाच्या मागं घरचे कामाला वकळ लागले. आज पाणी चालू आहे नाही, त्यासोबत खारी खाल्ली होतं, पाणी चालू झालं नाही, काय करावं. तर आलेत पाणी न्यायला, ड्युटी येणार नाही त्याच्या, आणि आपण बी जाणार आहेत गावाला. राणीची हालत खराब जी की म्हणजे कुलीच करून टाकलं राणीला. दोन कॅन्ड टाकले तिकडं अण्णा आणि एक यायले आलेत. तर सोलार काय चालू झालं नाही, राडाचे फुल ऑन. आधीच इतका लोड घेतलाय कॅन्ड आणि त्याच्यावर मी बसलोय. राणीचा भुगा वाजून टाकते काय की अण्णा. त्या दिवशी इंजन काम केलंय. दमानी हो दमानी. हो हो तिथं टाके उभा आहे का ते ऑटो, तिथं पाणी चालू झालंय. आम्ही किती लांबून पाणी आणलंय. तर मंडळी आता आपल्याला निघायचं आहे सोनपेठ पिंपळगाव, थडी पिंपळगावला जायचंय. तर लग्नाचा कार्यक्रम आहे तिकडं आणि बंधुराज येणार आहेत आपले मोठे बंधुराज. तर बघूया कसं काय होतंय, मला नेतेत नाही नेतेत. आमचं कुठं फिक्स नसतंय हो, आणि मी करता धरता नियोजन करणार असतात मग फिक्स असतं. चला मग आता जायलोय आखाड्यावर. अन्नाची भलती व्याजारी आज. कसा झाला या बदल, सुट्टा बुट्टा तर दिसतोय शोभून. थांबा थांबा थांबा, तर आता कसा दिसतोय मग, झालं का नाही ओके मध्ये डन. आता दोन तीन विषयच करायचं नाही. तर चला मग आजच्या लग्नाची आपली फुल ऑन तयारी झालेली आहे. चष्मा घेतला, ब्लूटूथचे हेडफोन घेतले, पॉकेट घेतले, पॉकेटात पैसे नाही, आणि मोबाईल फुल चार्ज करून घेतलाय. आणि आयफोन वाली मंडळी येतच आहे आपल्याला न्यायला. तर चला मग जाऊया. चला काय आता निघालोत आपण पेठ मध्ये येऊन थांबलो होतो आपण चौकात मध्ये येऊन उभा राहिला. इकडल्या साईडला जायचं आपल्याला, टाइम लागतंय. कुठं गेले काय आणतात काय माहिती, बघूत. आम्ही विचारायला दुसऱ्याला आणि दुसरे आम्हाला विचारायला. तर आता इथं आपल्या गावात पोहोचलो, म्हणजे मावशीच्या गावात पोहोचलो. इकडे दादा बसलाय, मी बसलाय इथं, मामाचा मुलगा, आपण दोघं म्हणजे बंधुराज, आणि फोटो काढायचे आलो आमचे. बाय. एक दोन तीन. घरी थांबून थांबून झालं बोर, त्यामुळे निघालात मंडपाकडे जाऊया. हे आमचे तिन्ही बंधुराज राहिलेत पुढे, आपण माग. मंडपामध्ये आलात आणि आम्ही कूलर मध्ये पाणीच नाही, ते हुडकायला पाणी कोणत्या ह्याच्यात नंबर एक आहे.
हे बाबा ब्लॉगिंग करू नको.
अरे लय भारी लाग.
ते
पुण्यात जायचं मला.
काय झालं?
मग ते पुढे घेतलेत.
थिएटर मार्केटला गेलं टोपी पाव घ्यायला.
हा.
हां हां ह्याच्यामुळे तर ओळख आहे माहिती मार्केटला, ह्याच्यामुळे तर ओळख आहे मार्केट.
आणि ते पुढे डोकं काय हे अरे होय, नेमकं हे दुःख दुःख काय आलं?
काय ते औषधामुळे आता हे पंधरा वीस दिवस लावायचं सांगितलं ना
कोण औषध आहे? हा, किस आहे बाबा?
ट्रीटमेंटसाठी, ते बघायला तर आता ट्राय करू करू वरच्या वरी झालं तर झालं, नाही झालं तर मग थिएटर आपल्या करून टाकायचं असं केलं होतं.
हे टोप देतात नाही.
काय बसून लावूनच घ्यायचे. टोप कितीला आहे? तीन चार हजारला. मग टोप लावण्यापेक्षा डायरेक्ट मग पन्नास साठ गेले बरे.
आणि सर्जरी परवडते.
ती काय ती तार
कुठं रे?
ती साईडला तार आहे ती खाल्ले
जाऊ द्या बाहेर, जाऊ द्या, द्या ना सोडून हात भरायला तुमचा.
गार हवासाठी काय
गारावासाठी काही बी.
कयाला बांधली रे?
अरे ते चिरगुटा
तीच तार आहे.
ताराला बांधली रे. चिरकुटा नाही बांधली बाहेर, ताराला बांधली.
हे एक मंदिर आहे, त्याचं बांधकाम चालू आहे आणि आम्ही असले उन्हात तळ्यात फिरायला. गावाला येडा आणला, दोन दुकान दिसले, मग काहीच खरेदी करायचं नाही. फुटकी भेटली, फुटकी. खाण्यामध्ये एवढं आहे काय काय, पाटी फुटली.
घे तूच, तूच उचल, तूच उचल. तर जेवण झालेत, निघाला बाजूला बाहेर. काय घरात घुसलं तर कूलर बंद व्हायचं. आज बसला जेवण जेवण खावणं करून. हे तिघ जण काय करता करायले, दाजी झोपले. हे अर्धवट फॅमिली रस्त्यावर उभा राहिली तिकडे, सर्वाले तिकडे उभा आहे सर्वाले. एक गायब आहे पण सगळे आहेत. फोटो काढायले रस्त्यावर कोणी ना कोणी मदतच यायले. नुसते चांगला निघालाय. काहीतरी आमच्या मावश्या गमती गमती करते तिकडं. फोटो काढले तर आपण नंबर आहे. आणि ह्या मावशीला विश्वास येत नाही बरं का. नंबर काढले, उद्या सकाळी पाठवतो तुम्हाला. माझ्याकडे नाही आहे नंबर. नाही नाही भयानक पाऊस आलेला आहे ना, आम्ही पोहोचलो आमच्या घरी. तर बघा मग पाऊस कसला आलाय, नुसती थेंबत आले तर भाई गेला खाली. चला मग चला मग चला मग चला मग चला.